हर्षभाऊ केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 4 सुटल्या. सेमी क्रमांक 4मध्ये उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन, त्याचा पायरा होता थार मानकरी रुद्रा विरुद्ध मित्रांनो कडेनी गाडी होती ती शिरसवडीची रायफल आणि शेवाळे आबांचा पाखरे. एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत झाली. ती गाडी डावीने होती, ही गाडी उजवीने होती आणि मित्रांनो टॉपची लढत झाली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा मित्रांनो निकाल घेतला तो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या अर्जुनने. आणि आत्ताच झालेल्या फॉर्च्युनर मैदानातील 1 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी रुद्रा. तुफान असा स्पीड आहे. सुरुवातीला लढत झाली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तसा मित्रांनो निकाल घेतला तो अर्जुनने आणि रुद्राने टॉप जोडी पाडली. तसेच सुंदर बॉस विरुद्ध बकासुरी लढत आपल्याला आता सेमी क्रमांक 6मध्ये बघायला भेटणार आहे. दोन्हीसुद्धा नंदी कडेने आहेत. बघूया मैत्रीपूर्ण लढतीमध्ये कोण बाजी मारतोय. टॉपचीच लढत होईल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फायनलसाठी रुद्राला आणि अर्जुनला खूप खूप शुभेच्छा आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी जी पात्र झाली तिचेसुद्धा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.